हं.
घर सगळी बांधायला चालू.
सगळीच बांधायला लागलात घर. किती 10, 10:15 वाजतात का?
गुलाबी साडी घालून बाई फिरत होती बाई.
कसला अंधार वाटायला. आ मग प्रत्येक वेळेला किती असतं?
प्रत्येक वेळेला 6-7 असते.
मग यावेळेला कोण दिलं 10 फुटे?
सपना आंटी.
आ सपना आंटी का बरं?
7 फुटी.
Next day, the next day, the next day.
नमस्कार, जय जिनेंद्र सर्वांना. कसे आहात सगळे? आम्ही मस्त, तुम्ही कसे आहात? आणि आजचा दिवसही तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जाऊ दे हीच ईश्वराचरणी प्रार्थना आहे. आणि चला तर ॲक्च्युली काय झालं की राशीचा बड्डे होता आणि तो ब्लॉग मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेईनच. आणि साहेबी आपले आलेले होते बड्डेसाठी, सो त्यांच्यासोबतच आम्ही सगळेजण सासरी निघालो. रात्री 12 वाजलेले पोचण्यासाठी. आणि नेक्स्ट डे भाऊबीज होता आणि पुण्यालाही आम्हाला जायचं होतं आजच, तर त्यामुळे 3 नंदा, त्यामुळे तिन्ही नंदांच्याकडं जरी आम्ही गेलो तरी पण जाणं पॉसिबल नव्हतं, म्हणून साहेबांनी आदल्याच दिवशी rakshabandhan करून आलेले होते. आणि त्यांना म्हटलं की आदल्या दिवशी करत नाहीत rakshabandhan, तर त्यांना वेळ इम्पॉर्टंट असतं, त्यामुळे ते असं काही मानत नाहीत की बाबा बांधायचं असतं नाही असं वगैरे काहीच मानत नाहीत. सो त्यासाठी म्हटलं की दुसऱ्या दिवशी मीटिंग ऑफिसमध्ये इम्पॉर्टंट होती, सो ते आदल्याच दिवशी जाऊन आले. आणि म्हटलं की नेक्स्ट डे पूनमचं जे रेग्युलर ब्लॉग वगैरे बघतात त्यांना सगळ्यांना माहीतच आहे की माझ्या मोठ्या जावेच्या मुलगीचं लग्न झालेलं आहे. सो तिच्याकडे रक्षाबंधनाला जायचं होतं आणि लग्नानंतर जे काही सगळ्या गोष्टी रीतसार परंपरा होते त्यावेळेला जाता आलेलं नाही आहे. सो त्यासाठी त्याने आवर्जून फोन करून खूप वेळा बोलवलं की रक्षाबंधनाला आला तर नक्की आमच्या घरी या वगैरे, नवीन पाहुणे आहेत आणि बोलवलं आणि नाही गेलं तर ते बरोबर दिसणार नाही. सो विचार केला की चला आपण तिकडूनच पुण्याला निघू. आणि मुलंही घरातल्या सगळ्यांना रक्षाबंधनाला तिकडंच बोलवत होते. सो सगळेजण आम्ही निघालो. एक गाडीमध्ये श्रीषा वगैरे मुलं वगैरे पण सगळी बसलेली आहेत. आणि श्रीषांना ना की माहीत नाही आहे की सगळी आपली घरातली मुलं असेल ना तर ते आमच्याजवळ येतच नाही आहे. तर हा रोड आहे, कुणाला आठवत असेल तर मला कमेंट करून सांगा. कनेरी मठ ऐकला असाल किंवा गेलेही असाल खूप जणांनी, खरंच खूप छान आहे. आणि कधीतरी नेक्स्ट ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवेन, खूप भारी आहे कनेरी मठ. आम्हाला लहानपणी एकदा आम्ही फ्रेंडशिप डेला आम्ही स्कूलमधले आम्ही सगळेजण गेलेलो. तर चला मग नवीन घरा पाहुण्यांच्या घरी आपल्याला रक्षाबंधनही करायचं आहे. त्याच्या आधी आपल्या साहेबांच्या मावशीच्या घरी जायचं आहे. सो त्या मावशी पण खूप वेळा बोलवलं पण जाता आलेलं नाही आहे. सो जाता जाता म्हणतात ना माय मरो आणि मावशी जगो, तर त्या मावशींना खरंच खूप मुलांची काळजी आहे. आमच्या सासूबाई नाही आहेत त्यामुळे ते खूप काळजी घेतात साहेबांची किंवा साहेबांच्या भावांची वगैरे पण. पण तिथे क्लिप्स मला घेता आलेल्या नाही आहेत. त्या एक्झॅक्टली समोरच हे स्वामीनारायणचं केंद्र आहे.
तर स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र आहे तिथे. आणि मोस्टली आम्हाला ना काय झालं की इथं खूप छान असं पारायण सुरू होतं, ते काही बघायला मिळालेलं नाही आहे, पण दर्शन खूप छान मिळालं. कल्लेश्वर देवाचं तिथं मंदिर आहे आणि तिथून आम्ही डिरेक्टली निघालो पूनमच्या घरी. तर नेक्स्ट बघू तिथे गेल्यावर. आणि पाहुण्यांच्या घरी माहीत नाही आहे की ते कॅमेरा फेस किती होतील नाही होतील, पण जितकं घेता येईल तितकं घ्यायचा प्रयत्न करेन, कारण मलाही थोडंसं नवीन पाहुण्यांच्यात थोडंसं ऑड वाटेल, ऑड नाही वाटणार पण कॅमेरा नाही मला पण योग्य वाटणार, पण माहीत नाही की चला बघू आपण जसं होईल तसं होऊ, जर वाटलंच तर घेऊ. तर गेलो, पोचलो, सरबत वगैरे पण छान पाहुणचार वगैरे झाला. लग्नाचा अल्बम आलेला होता, सो गेल्या गेल्याच अल्बम वगैरे पूनम दाखवली. सो तेच अल्बम वगैरे आम्ही सगळं बघितलं. rakshabandhan celibate करून अजून एक भाची आहे तिथेच त्याच गावामध्ये, तिच्याकडे जाऊन मग आम्हाला पुण्याला यायचं आहे. खूप हेक्टिक शेड्यूल आहे आजचा तरी. चला तर बघू कसं. तर पूनमचे फोटोज वगैरे खरंच खूप भारी आले, स्माईल वगैरे पण खरंच खूप छान दिसते. हे एक नंबर दिरांची मुलगी, म्हणजे सगळ्यात मोठे, म्हणजे आमच्या मोठ्या सासूबाईंची मोठी मुलगी, ही आमची पूनम. छान असं मुलींना आपल्याला साडी नेसतायला बघून नवीन नवरी भारी वाटतं ना खरंच. तर rakshabandhan ला तर सुरुवात केलेली आहे आणि ऐशू आणि सॉरी फत्तू आणि श्रीषाही राखी इथेच बांधतील, कारण इथूनच आम्हाला त्यांना घेऊन पुण्याला जायचं आहे. आणि बाकीच्या सगळ्या मुलींना की परत रिटर्न घरी गेल्यावर सगळे बांधतील. आणि श्रीषाला रडत होती कारण तिला इथे बांधायचं नव्हतं, तर ती म्हणत होती की नाही मी नागावला गेल्यावर ते बांधेन, कारण तिला सासरी गेल्यावर सगळ्या मुलांना बांधायचं होतं, तर तिला पुण्याला यायची इच्छा नव्हती, त्यामुळे ती रडत होती की तुम्ही इथे मी जर राखी बांधलं नाही ना तर तुम्ही मला पुण्याला घेऊन जाशील, म्हणून कसं तरी समजावून वगैरे घेऊन आले तिला. बघू आता कसं काय काय करते. काय कर, मी राखी बांधतो, तुला येत नाही जा खाली. हां
रुसली. पल्लेश दादाला बांधणार आहे किती पहिला?
ड्रामा करायचं मी कसं केलीस तर बघ पटकन धर, गिफ्ट आहे पैसे देतात बघ.
डोळे उघड. डुकरागत कर तोंड. गेली.
आधार.
जा.
आई आई बघ.
या जा.
अजून एक.
असं धर आणि असं कर. हां कर तू. हां बांध राखी. दादांचं बांध की. हां बांध.
अगं तिची गाठ काढली.
हां असं कर. अरे अरे आता आरती करताय.
बरं
तिकडे बघा.
जरा इकडे बघ श्रीषा.
सुरेशा इकडे बघ.
मस्त फोटो येतोय बघ.
त्याला पेढे घातलीस?
नाही, ती बघतच नाही.
घाल. घाल की पेढे.
ए जरा एक आरती घे बघूया, छान काढतोय, मस्त काढूया.
आरती घे.
हम्म.
ए दोन्ही हातांना धर.
कसं चेहरा करा काय.
ए राहू दे, सोडू नाटके नको करू. ये ते पुन्हा.
आणि असं गोल करून तो हात मार घाट.
हे जरा ते खाली एक.
हा.
श्रीषा ना की ड्रेस चेंज करायला सुद्धा तयार नव्हती, कारण तिला इथं rakshabandhan करायचंच नव्हतं. तिला जाऊन माझ्या सासरी जाऊनच करायचं होतं, कारण तुम्ही पुण्याला घेऊन जाता म्हणून खूप रडत होती. त्यामुळे आहे त्या ड्रेसवरती ना तिचं rakshabandhan celibate होत आहे. मग म्हटलं की ॲटलिस्ट ठीक आहे, राखी तरी बांध म्हटलं, ड्रेस वगैरे असू दे पण म्हटलं. व्यवस्थित बांध. शैली धर त्याला, बांधायला धर की, तिला येणार नाही बांधायला धर.
स्माइल कर की ग.
जरा स्माईल करायचं श्रीषा. पाय पाय खाली बघ जरा, रांगोळी पुसायला लागले. हां चहा घेणार? हां सांग की मग. घेतील घेतील. ए थांबा, सगळेजण घेणार नाहीत. कोण कोण घेणार आहे चहा? 1 2 3. हां हां ओवाळ ओवाळते दादाला. श्रीषा दादाला ओवाळ, रांगोळी पुसू नकोस. शैली धर की जरा.
घागला बांधून गप्पन बसायचं बस रे इथं खाली.
एक मिनिट.
तुमची मागायला पाहुण्याच्या घरात जायचं.
असं धरायचं असतंय. जरा दासा ओवाळ. थांब, हळू हळू हळू. लई बाया होतो चालले.
इकडे बघा, इकडे आता. हा बघ, इथं स्माईल छान दिलंय श्रीशान.
झालं.
ये फोटो करूया थांब.
500, 500 रुपये, 500 रुपये दे दादा.
सगळ्यांचा आहे तुमच्या, आता सांगतो.
500 रुपये दे तिला सेपरेट.
तिच्या हातात दे दे, तिच्या हातात दे, तिच्या हातात दे, समाधान आहे.
अरे तिच्या हातात दे.
घे. पाया पड पहिला, पाया पड तिथं.
किती? ते पहिलं मोजा हो, 500 दिलाय काय?
किती आहेत बघ.
घे. ए असं दे, घे. अगं ओवाळणी आहे, नाही म्हणायची नाही, ओवाळणी आहे.
सगळं भाऊ एवढं द्यायला लागलेत, घ्या.
घे.
ते ना.
पहिल्या वर्ष तेवढंच भेटतंय, नंतर देत नाही त्यांनी.
तेवढंच भेटतंय. काय आम्हाला काय दिना झाल्यात.
ओमू दादा राहिला बघ.
अरे अजून एक राखी आहे. माहित आहे कुठं? सचिन श्रीशाकडे आहे ती.
आणि नाही माझा ह्यांचा जरा फोटो काढायचा.
मग कसं बांधायला कसं? अगं इथं बांधायचं ते.
बांध ओवाळ तिथं पण. हा हा ओवाळ जाते पण पाया पड.
हे थांब. हे थांब की जरा, ए. असं हे की.
एक दे त्याला सचिन दादाला. हा
इकडे बघा, मागणी झालाय 500 रुपये.
संपव ते खायचं.
1, 2,
बांधते का तरी मी काय तर.
तेच
3,
आणि
काढालोय, त्याचं तोंड
4,
तू खाली,
बघ.
5 आणि इकडे
ते आणि तू खाली कर.
हा
तुझी माझी स्टोरी छान चांगलं आला असता फोटो.
1, 2, 3, 4, 5.
आलंय आलंय.
बस.
अरे 500 रुपये.
1, 2. तुम्हाला ओवाळले नाही.
असं असते.
हा.
हे बांध सर.
सरळ बांध आणि ओवाळ. हा
तिथं जाऊन बांधायचं.
असं उभारतेस थोडं असं
तिच्या इथं नको, तिथं जाऊन बांध.
नको.
चांगलं नाही माझं असं.
की असं जरासच मी क्रॉप करून घ्यायलोय, बॅक नको म्हणून.
सरळ सरळ तिथं जाऊन बांधायचं.
हा हे आवरा लवकर, वेळ नको.
आता ओम्या बस जा.
हं? तिथं बसतोय, तिथं बसतोय बघ जा. ए तिथं तिथं बसतोय बघ जा.
सगळं दिलंय मगाशी.
संपला तो ओम्या जा.
बाहेर एवढं पडा.
माझ्या पडते बघ. हे बघ, पाया पडायला
होय, तिथं पडायला पाहिजे रे.
ए उठ उठ, असं
अरे अडकून आहे रे.
ए पडल ते, खाली ठेव जरा पहिला.
उठ रे, उठ उठ.
अय्यो अय्यो, हे हाताला छान नाही.
Thank you ना.
करत नव्हती.
थांब की बाबा.
ए पूनम दिदी बांधणार आहे कुठं आता?
थांबा, बांधून घेते.
ए, ते साखर.
सायली जा की त्याला त्याला हेल्प कर जा तिला.
मी बांधू श्रीषा?
बांधायला.
हा जा फतो बांधा दोघीच.
ती 5 वेळा चावणार.
सगळंच लावते आता.
आता मज्जा, आता मज्जा.
सरळ सरळ सरळ.
हा पिलू चावतोय ना? अरे लईच माया केलीस की.
मस्त मस्त लावलीस.
थांब थांब थांब.
हा लईच माया केलीस. ए
ये ओम्या.
हे घे, आहे श्रीषा.
ए नवीन ड्रेस आहे श्रीषा तिचा. ओवाळते.
पैसे पैसे वाला त्याला.
हम्म हम्म हम्म
ओवाळ आता मस्त पैकी.
हा, छानपैकी ओवा.
पूनम दीदी धर तू पण.
पुढे पुढे पुढे.
हम्म
हा
ओवा पडल ते.
हा हम्म
तिकडे बघ.
उमू दादाला ओवायला की गप.
हम्म स्माईल.
ए हात की जरा.
पैसे देणार आहे.
ड्रेस घातलास काय, काय घातलास बघ. हा हा हा
हा बस, ठेवा खाली आता ते. ठेवा खाली. हा
साखर.
हा पा.
हे धर.
ए श्रीषा ठेवते ते दीदीच आहेत, ठेवते ते दीदीच आहेत. हा अरे अरे लागल ते आरतीला, आरतीला लागल. हा
त्रिशा.
तुला उचलून तिला.
हा हा हा
हे ऑर्डर नाही, पैसे आहेत.
तिला कळतंय सगळं. असू दे पिलू, दादा 10 रुपये दिला तरी पण आपण घ्यायचं, असं करायचं, असं मागायचं नाही.
दादा श्रीषा काय करत नाही ग.
हा पिलू दादाला फक्त आशीर्वाद दे म्हणायचं.
पुढच्या वर्षी
काय म्हणणार?
आशीर्वाद नको
अजून सचिन दादा राहिलाय, सचिन दादा राहिलाय.
अगं आशीर्वाद दे म्हणायचं.
500.
आणि तसं नसते ग, असंच माझ्या पाठीशी राहा उभी म्हणायचं.
चिंगे पाया पडली नाहीत माझ्या.
पैसे देऊ नको खरं पाठीशी उभी राहा म्हणायचं.
उभी राहा ना, उभी राहा.
उभा राहा, उभा राहा म्हणायचं पाठीशी. काय सांगणार?
हॅलो.
1 लाख रुपये प्रॉपर्टी मागायची.
ते
अरे ते दे.
हा.
टिंगू टिंगू.
जरा वाकून घे ग, म्हणजे मला पण बरं पडतंय.
हा.
खाली बस, खाली बस की.
रीतीने छान असं rakshabandhan celibate झालं. बाकीच्या मुली घरी जाऊन बांधतील. आणि देवघरही खरंच खूप छान आहे इथलं, तेही तुम्हाला मी दाखवेनच, कारण एक छोटीशी रूमच असं देवघर केलेले आहेत, त्यामुळं मस्त असं वातावरण आहे आणि माणसंही खरंच खूप छान आहे तिथली. आणि हे भाचीचं घर तिथेच त्या गावामध्येच राहते. सो तिथेही स्वराजला सगळ्यांनी राखी बांधली आणि तिथून निघालो, पण श्रीषाला पुण्याला यायचं. सो
अरे बघ बघा, लोकांच्या घरी खराब झालं. हा, काय ते काय करतो?
श्रीषा.
मग कुठल्या गाडीत जाय? जीपनं जायचं की.
Bye Shrisha, bye.
तिथून निघायला रात्री 8 वाजलेलेच. आता मे बी माहीत नाही ट्रॅफिकमुळे आता किती वाजतील पुण्यामध्ये पोचायला. आणि उद्याच भेटू आता आपण. Thanks for watching. See you in next video. Bye bye, take care.